रायगड जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण माथेरान या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्वात मोठी जी उलाढाल आहे व्या अगदी पर्यटकांना ने-आण करणं किंवा सामान ने-आण त्याच्यासाठी घोडे वापरले जातात. मात्र या ठिकाणी घोड्यांना एक डोळ्याचा रोग आलेला आहे आणि या संबंधी आपण जे घोडे मालक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आपले घोडे आहेत, किती घोडे आपल्याकडे आहेत, साधारणतः काय त्रास होते घोड्यांना?
इथं आमचे दोन घोडे आहेत आणि घोड्यांना म्हणजे आता डोळ्याचा भरपूर प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला डॉक्टर वगैरे इथं अवेलेबल नसल्यामुळे खूप म्हणजे संघर्ष करावा लागतो आहे.
आता घोड्यांची काय काळजी घेतोस तू?
तर म्हणजे रोजचं त्याला सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे जे डॉक्टरनी सांगितलेले आहेत आम्ही म्हणजे स्पेशल बोलवून, कारण की इथे तर डॉक्टर अवेलेबल नाही आहेत, तर त्यांनी जे सांगितलं आहे ते रोजचं येऊन करणं, त्यांची निगा राखणं, साफसफाई वगैरे रोजचं करणं.
हं, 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 हं. हे आपण करतो.
हो.
अ, ताई, तुम्ही या ठिकाणी घोड्यांसाठी काम करता, म्हणजे स्वतःचे घोडे आहेत, साधारणतः किती रा-, म-, महाबळेश्वरमध्ये माथेरानमध्ये घोडे आहेत आणि काय प्रॉ-, प्रॉब्लेम्स आहेत?
अ, इथे माथेरानमध्ये साडेचारशे हे अ, चालणारे घोडे आहेत कस्टमरसाठी आणि साडेतीनशे हे मालवाहतूकचे घोडे आहेत. आम्हाला फक्त एवढंच आहे इथं बोलणं. आज एक दहा प्रॉ दहा घोड्यांमध्ये डोळ्यांचे प्रॉब्लेम झालेले आहेत. उद्या जास्त पण शक्यता होऊ शकते, पण इथे डॉक्टर उपलब्ध न असल्यामुळे आज खूप प्रॉब्लेम फेस करायला आम्हाला लोकांना लागतो आहे. तर त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला काही भेटेल, म्हणजे डॉक्टरकडून काही ट्रीटमेंट लवकरच्या लवकर भेटेल, हेच आमची हे आहे.
आता आपण जर का इथलं विचार, ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत. सर, आता आपल्या इथं माथेरानमध्ये घोड्यांच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम झाला आहे, माथेरानची अर्थव्यवस्था काही प्रमाणात घोड्यावर अवलंबून आहे, काय मागणी असेल माथेकर, माथेरानकर म्हणून?
खऱ्या अर्थानं माथेरानमध्ये एकूण जेवढे परिवार आहेत त्यातले चाळीस टक्के परिवार हे घोड्यांच्या व्यवसायावर उदरनिर्वाह करतात. आणि जर आता ह्या घोड्यांना डोळ्यांचा असा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे आता थोडे वेळ डो डोळ्यांचा प्रॉब्लेम होत आहे, पण याच्यापुढे जर जास्त प्रमाणात झाला तर स खूप मोठं संकट माथेरानवर ओढवू शकतं. कारण माथेरानच्या सर्व घोडेवाल्यांचा उदरनिर्वाह हा फक्त घोड्यावरती अवलंबून आहे.
शासनाकडे मागणी काय असेल?
शासनाकडे आमची हीच मागणी आहे की शासनाने त्वरित लवकरात लवकर आम्हाला चांगल्या पद् चांगल्या पद्धतीचे डॉक्टर्स इथे उपलब्ध करून द्यावे आणि संपूर्ण घोड्यांची ट्रीटमेंट ही ताबडतोब योग्य रीतीने करावी, अशी आमची मागणी आहे.
माथेरानचा इथला जो उदरनिर्वाहाचं मुख्य साधन आहे इथल्या स्थानिकांचं ते घोडा आहे आणि त्याचा जे आजारासाठी जे आवश्यक डॉक्टर आहेत ते लवकरात लवकर शासनाने उपलब्ध करून द्यायची अशी माफक अपेक्षा येथील नागरिक त्याचप्रमाणे अश्वपालक करत आहेत. Sachin Kadam, Saam T V, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.